नीता अंधारे मॅडम, बीड शहरामधील साफसफाईकडे जातीने लक्ष द्या. नवनाथ अण्णा शिराळे. दोन दिवसापासून बीड शहरामध्ये वनराजा बरसत असून मुसळधार पावसामुळे बीड शहरात तलावाचे स्वरूप आले आहे. याकडे गांभीर्याने लक्ष देऊन स्वच्छता मोहीम राबवावी असे आवाहन नवनाथ अण्णा शिराळे पाटील यांनी केले आहे. या बाबत सविस्तर माहिती अशी की गेले दोन दिवसापासून बीड शहरामध्ये प्रचंड मुसळधार पाऊस बरसला असून शहरातील उपनगरीत नाल्या गटारे तुंबल्यामुळे व बऱ्याच ठिकाणी रस्ते बंद झाले असून दुकाने, हॉटेल, घर इत्यादीमध्ये पाणी शिरले आहे. याकरिता अंधारे मॅडम, आपण बीड शहरात नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी आहात. शहरातील सर्व सामान्य व्यापारी यांच्या व्यवसाया डबचाईस आला आहे. अस्वच्छतेमुळे रोगराई वाढण्याची शक्यता आहे. ढास निर्मूलन करिता शहरात धूर फवारणी करावी. तसेच शहरामध्ये अंधाराचे साम्राज्य असून पथदिवे बसवण्यासाठी जातीने लक्ष द्यावे. सर्व व्यापारी मंडळी बीड नगरपालिकेकडे इमानाने इतबारे व्याजासह घरपट्टी, नळपट्टी इत्यादी टॅक्स भरत आहेत. याबाबत अंधारे मॅडम बीड शहरात फेरफटका मारून संबंधितांना आदेश देऊन नाले गटारे साफसफाई मोहीम राबवावी, अन्यथा सर्व सामान्य नागरिकासह व्यापारी मंडळ रस्त्यावर उतरतील, याची आपण गांभीर्याने दखल घ्यावी असे आवाहन भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगर परिषद सभापती नवनाथ अण्णा शिराळे पाटील यांनी आज पत्राद्वारे केले आहे.